श्री स्वामी समर्थ. सर्वांवर स्वामी कृपा कायम असावी हीच स्वामींचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया स्वामी संदेश आणि स्वामींचे मार्गदर्शन. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. भक्तांनी नकारात्मक घटनेत अडकू नये. स्वामी सतत प्रेरणा देत असतात आणि ते प्रेरणा देण्याचं एक छोटंसं माध्यम म्हणजे स्वामी संदेश असतात. चला तर पाहूया आजचा तुमच्यासाठी स्वामी संदेश काय आहे. स्वामींचं मार्गदर्शन. आजचा स्वामी संदेश पाहण्या अगोदर कोण आहे ते स्वामी सेवेकरी ज्यांच्यासाठी आज प्रार्थना होणार आहे बघूया. तुम्ही शांतपणे एक पर्याय निवडा. जर तुम्ही हा पर्याय निवडला असेल तर मग पाहूया तुमच्यासाठी आजचा स्वामी संदेश. तुमचं आयुष्य जसं आहे तसं स्वीकार करा, त्यावर प्रेम करा, ते प्रत्येक क्षण जगा. इतरांच्या बोलण्याकडे जास्त लक्ष देऊ नका. याही पुढे सांगायचे म्हटले तर लोकांना तुमच्यावर जितकी चिखलफेक करायची तितकी करू द्या. त्याचाच वापर करून आपण आपला महाल उभा करायचा आहे हे लक्षात ठेवा. आणि भयाने धीर खचतो, निर्भय होऊन मार्ग दिसेल हे लक्षात ठेवा. कौधाच्या एका क्षणी संयम राखला तर पश्चातापाचे हर क्षण वाचतात. तुझ्या प्रत्येक प्रयत्नांना माझी साथ असेल, काळजी करू नकोस. संयम ठेव, तुझे दिवस लवकरच बदलतील. जर तू ठरवले तर सगळं शक्य होईल. स्वतःला कधी कमी समजू नकोस. जे तुला जमतं ते कोणालाच जमत नाही एवढंच लक्षात ठेव. तुम्हालाही प्रत्येक गोष्ट मिळेल ज्याची तुम्ही स्वप्न पाहत आहे. तुमच्या आयुष्यात सुखाचे आगमन ही तुमच्या मनातील सर्व इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. आणि लक्षात ठेवा, प्रत्येक गोष्टीचं उत्तर बोलून नाही दाखवायचं. प्रत्येक ठिकाणी बोलता तर चुकीचे ठराल. म्हणून काही ठिकाणी शांत राहणे योग्य असतं, कारण वाटेवर चालताना वाटेसारखं वागावं लागतं. आपण कितीही सरळ असलो तरी वळणावरून वळावंच लागतो. काय चाललंय या आयुष्यात माहीत नाही. लोकांच्या आयुष्यात काय चाललं आहे याचा विचार करणं बंद करा. लोक आपल्याबद्दल काय बोलत असतील याचा विचार करणं बंद करा. आपल्या आयुष्याची तुलना दुसऱ्यासोबत करणं बंद करा. आपल्याला पुढं काय करायचं आहे, आपलं आयुष्य भविष्य कसं असायला हवं याचा विचार करा. तेव्हाच तुमचा पुढचा प्रवास सोपा होईल. आणि विश्वास ठेवा, आपण जेव्हा कोणासाठी काहीतरी चांगले करत असतो तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी काही चांगले घडत असतं. इतकेच की ते आत्ता आपल्याला दिसत नसतं. नशिबावर जास्त अवलंबून राहू नका, कारण नशिबाचा भाग हा 1% आणि मेहनतीचा भाग धागा 99% असतो. मेहनत करा, यश निश्चित मिळेल. आयुष्य म्हणजे पत्त्यांचा खेळ. चांगली पाने मिळणं आपल्या हातात नसते, पण मिळालेल्या पानावर चांगला डाव खेळणं यावर आपले यश अवलंबून असते. इतरांसाठी तुम्ही स्वतःचे निर्णय बदलू नका. कदाचित तुम्हीच घेतलेला निर्णय तुमच्यासाठी बरोबर असेल. इतरांचं सुद्धा जीवन बदलून टाकेल. मला मानतोस ना, मग माझ्यावर विश्वास ठेव. तुझ्यासाठी जे सर्वोत्तम असेल तेच मी तुला देईल. पायात काटा मोडला म्हणून प्रवास सोडून द्यायचा नसतो बाळा. काटा बाजूला काढायचा असतो आणि प्रवास पुन्हा सुरू करायचा असतो बाळा, कारण तुझ्या इच्छापेक्षा सुंदर माझे नियोजन असतं, कारण ते तुमच्यापर्यंत येण्यासाठी योग्य वेळ यावी लागते. प्रयत्न सोडू नकोस बाळा. सुरुवात जरी कठीण असली तरी शेवट नक्कीच गोड होणार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जर तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लक्षात ठेवा, तुमचं एक लाईक प्रेरणा देतं आणखीन स्वामी संदेश बनवण्यासाठी. जर तुम्ही ह्या पर्यायाला स्पर्श केला असेल तर चला तर बघूया काय आहे तुमच्यासाठी स्वामी संदेश आणि स्वामींचे मार्गदर्शन. का डोळ्यात पाणी आणतोस? सेकंदात आयुष्य बदलत बदलत का? दुःखाच्या पुढे गुडघे टेकवत का आहे? सांग त्यांना, अरे संकटांनो, तुमच्यामुळे मला समजले, या ब्रह्मांडातील सर्वात मोठी शक्ती माझ्या पाठीशी उभी आहे. आज जरी सगळं संपलं असलं तरी आहे असं वाटत असेल तरीही ऋतू बदलत असतात. तुझं आयुष्य सुद्धा लवकरच बदलेल. लक्षात ठेव, प्रयत्न करणारा कधीच हारत नाही. तूच तुझ्या आयुष्याचा सिकंदर आहेस. आता तुला आयुष्याच्या मैदानात जिंकायचं आहे. मेहनत इतकी कर की देवाला देणं भाग पडेल. आता तोपर्यंत थांबायचं नाही जोपर्यंत इच्छा पूर्ण होत नाही. काय झालं? नशिबाने सासवलेले या ब्रह्मांड नायक तुझ्या सोबत कायम आहे. तुला जर तुझ्या आयुष्यात दुःखापासून, टेन्शनपासून दूर राहायचे असेल तर एक गोष्ट कायम लक्षात ठेव. आयुष्याच्या शेवटी तुमच्या आयुष्यातील एक कर्म तुमच्या चित्रपटासारखं तुमच्या डोळ्यासमोर दिसत आहे.
तुमच्या डोळ्यासमोर दिसत आहे. त्यामुळे प्रयत्न करा. चित्रपट बघण्यासारखा ठेवा, कर्म चांगले ठेवा, म्हणजे चित्रपट चांगलेच दिसेल. राग आणि वादळ सारखंच असतं. शांत झाल्यानंतर कळतं की किती नुकसान झाले आहे. रागाला आवरत चला, कारण तुम्ही तुमचं नुकसान करत आहे. तुमचं काय गेलं की तुम्ही रडत आहात? तुम्ही काय घेऊन आला होता जे हरवलं आहे? तुम्ही काय निर्माण केले आहे जे नष्ट झाले आहे? जे घेतलं ते येथूनच, जे दिले ते इथूनच, आणि जे आज तुमचं आहे ते उद्या दुसऱ्याचं असेल. कारण परिवर्तन हा संसाराचा नियम आहे. जितक्या लवकर तुम्ही स्वतःला समजवाल तितक्या लवकर तुम्ही सुखी व्हाल. आणि घडणारी गोष्ट आजही प्रिय वाटत असली तरी ती उद्या होणारे त्याचे परिणाम खूप चांगले असतील. विश्वास ठेवा, विश्वास ठेव, सर्व दुःख संपतील आणि सुखाचे आगमन होईल. या जगात कोणतीच गोष्ट कायम टिकणार नाही. दुःखाचेही तसेच आहे. काही काळासाठी दुःख राहतं, फक्त हिंमत ठेवावी लागते. घाबरू नकोस, भीती हा फक्त मनाचा खेळ आहे. तू जेवढं गमावलं त्यापेक्षा जास्त मिळवणार आहे. आयुष्य जगायचं असेल तर पाण्यासारखं जग. कोणाशीही नेहमी एकरूप हो, पण स्वतःचं मन आणि अस्तित्व संपू देऊ नकोस. आणि बाळा, श्रीमंताकडे पाहून त्याच्यासारखा जगण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा गरिबाकडे पाहून जगलं तर आयुष्याबाबत कसलीही तक्रार राहणार नाही. रोजचा दिवस सारखा नसतो हे तुला कळायला हवं. आज वाईट गेलाय, उद्या नवीन असेल हे तुला समजायला हवे. आतापर्यंत जे झाले ते झाले, सोडून द्या. डोक्यातून ते विचार काढून टाका. उद्या येणारा प्रत्येक क्षण नवीन आहे. तर आपली स्वप्ने पूर्ण करण्यासाठी वाटचाल करा. तुमच्यामध्ये ती क्षमता आहे आणि तुम्ही काहीही करू शकता. आता फक्त एकच करायचं आहे, अंतःकरणापासून देवाची सेवा करा. कारण मानव बाहेर जरून पाहतो, पण परमेश्वर हृदय पाहतो. कोणावरही द्वेष करू नका. द्वेषाने आपले नुकसान होणार, त्यापेक्षा प्रेम करा. त्याने सर्व काही चांगले होणार. बाळा, तू तुझ्या हेतूशी आणि मनाशी प्रामाणिक राहा. तुझ्या भोवतालची तीव्रता आम्ही कमी करू आणि तू तेच करतो जे तुला हवं आहे, ते नाही जे मला हवं आहे. तू ते कर जे मला हवं आहे.
जे घडेल तेच घडेल जे तुला हवं आहे. चमत्कार अगदी शेवटच्या क्षणी होऊ शकतो. मग संकट कितीही मोठे असू द्या, फक्त आपण आपले प्रयत्न प्रयत्न प्रामाणिक ठेवायचे आहे. अरे, संकटांना घाबरून तू डगमगू नकोस. ज्याने हे विश्व निर्माण केले आहे तेच ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ तुझ्या पाठीशी सावलीसारखे आहे. तू काळजी करू नकोस, तुझी काळजी करायला स्वामी आहेत. आणि बाळा, तुझ्या शक्तीचा उपयोग नेहमी शहाणपणाने कर, कारण क्रोधाच्या मार्गाने ते वाया जात आहे. आणि आपले दुःख मोजक्या लोकांकडे व्यक्त करा, कारण काही लोकांना पर्वा नसते आणि काही लोकांना तुम्ही अडचणीत आहात त्याचा आनंद असतो. प्रगती करायची असेल तर जुने वाद सोडून देत चला. या विषयांचं ओझं डोक्यात ठेवलं तर प्रगतीचं वेग मंदावतो. आणि आमची चमत्कार समजायला छंदसुद्धा असावा लागतो. जेवढं गमावलं त्यापेक्षा जास्त मिळवणार, फक्त थोडा संयम ठेवा. आणि स्वामींच्या मनात काय आहे हे आपल्याला माहीत नसतं, म्हणून आपल्यासाठी स्वामींचं नियोजन हे उत्तम असतं. फक्त तुमचा त्यांच्यावर ठाम विश्वास असायला हवा. जिथे स्वामी पाय तिथे नून काय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जर तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. लक्षात ठेवा, तुमचे एक लाईक प्रेरणा देतं आणखीन स्वामी संदेश बनव आणण्यासाठी. जिथे स्वामी पाय तिथे नून काय. बाळा, गेलेला दिवस बदलला जाऊ शकत नाही, परंतु येणारे दिवस बदलण्याचे सामर्थ्य तुझ्यात आहे आणि ते आम्ही ओळखले तर तूही ओळख. वेळ लागेल. जरी तू कुठलीही नवीन सुरुवात केली असेल तर असं समजू नकोस की असं लगेच सगळं काही मिळेल तुला. सगळं सुरुवातीला कठीणच असतं. मेहनत करा, त्यानंतर तुम्हाला त्याची रिझल्ट बघायला भेटेल. एका दिवसात काहीही होत नाही. धीर सोडू नका, तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल, पण थोडा संयम ठेवा. स्वामी म्हणतात, घाबरू नकोस, तुझे चांगले दिवस लवकरच येणार आहे. आपल्या जवळचे सगळे आपले सोबत चिंतक नसतात. काही जण आपले शुभ होत आहे म्हणून चिंतेत असतात. वेळीच अशा लोकांना ओळखून यांना अंतर देणे आता गरजेचे आहे.
आयुष्यात एक गोष्ट कायम लक्षात ठेव, तुझं वय कितीही असू दे, पण या जगात आई वडील सोडले तर दुसरे कोणीही असो, त्याला तुझ्या गरजांचं ओझं होत असतं. म्हणून काही कारणात स्वतःच्या हिमतीवर तुझ्या गरजा पूर्ण केल्या झाल्या पाहिजे. जगाची रीत आहे, जो सरळ मार्गाने चालतो त्याला नेहमी अपमानाचा ठेचा लागतात. तरीही आपण आपली नीतिमत्ता सोडायची नाही, कारण शेवटी हिशोब हा कर्मांचा होत असतो. आपण आपल्या कर्मांशी नेहमी एकनिष्ठ आणि प्रामाणिकच राहायचं. ज्याच्या नशिबात अंधार आहे त्याने थोडा संयम बाळगा. उद्याचा उगवणारा सूर्य प्रकाश तुमचाच असेल. अर्थशास्त्राचा एक सिद्धांत आहे, जी गोष्ट बाजारात जास्त प्रमाणात उपलब्ध असते, किंमत कमी होते. त्यामुळे वेगळे बना, जे करताय तेच नका करू. तुम्हाला जर असं वाटतं की तुमच्या आयुष्यात येणारं संकट तुम्हाला संपवणार आहे, तर शेवटचा एक प्रहार दुप्पट ताकदीने करा. बघा संकट मागं सरतं का नाही. तुला तुझ्या स्वप्नापर्यंत पोहोचायचं असेल तर भीतीवर मात करावी लागेल. प्रयत्न सोडून देऊ नका. कधी कधी चाव्यांच्या जुगाडात शेवटची चावी त्या कुलपाचीच असते, ज्या कुलपामध्ये तुमचे स्वप्न बंद असतात. जेवढा वाईट दिवसांचा सामना कराल तेवढे दुप्पट चांगले दिवस बघायला येतील. विश्वास ठेवा. श्री स्वामी समर्थ. तुमचा जर स्वामींवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्यावर स्वामी कृपा कायम असावी ही स्वामींचरणी प्रार्थना. जर मार्गदर्शन मिळालं असेल तर श्री स्वामी समर्थ कमेंट करा. तुझं कल्याण होईल. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वयं भक्त प्रारब्ध.